तर सकाळ सकाळ मी आणि माझा मित्र आम्ही दोघं चाललेलो नदीवरती. आणि नदीवरती जाताना मध्येच काजूचं झाड दिसलं आणि काजूचं झाड बघून मग आमचा निर्णय थोडा बदलला. आम्ही बोललो चला बघूया काजूच्या झाडीखाली काय भेटतंय का, म्हणून आम्ही शोधायला लागलो. तर शोधता शोधता आम्हाला एक दोन नाही तर भरपूर असे बिया सापडत गेल्या. तर मग ते आम्ही गोळा करत करत सर्व, हे बघा किती बिया जमा झाल्या, ह्याच्यापेक्षा जास्त बिया जमा झाल्या. मग तुम्हाला हे दाखवतो, ह्या अशा बिया भेटल्या. मग आम्ही तशाच घेऊन डायरेक्टली घरी गेलो. घरी जाऊन मग काय पप्पांना सांगितलं, पप्पांनी आपलं चालू केलं काम कापायचं. पप्पांनी मस्तपैकी काजू सोलायला लागल्या आणि त्यांना मदत करायसाठी माझी बायको आणि ह्या आई ह्या दोघीजणी सासवा सुना एकत्र गप्पा मारत काजू सोलू लागल्या. काजू सोलायचं पण काम थोडंसं अवघड आहे, कारण की त्याच्यामुळे हाताला हात खराब पण होतात त्याच्यामुळे. तर बघू शकता, तर हे माझी बायको आता हे काजू काढत आहेत आणि आईसुद्धा काजू काढत आहे. हे काजू गोळा झाले पण त्याच्यावरती कवर होतं म्हणून आम्ही ते गरम पाण्यात धुतले. गरम पाण्यात धुतल्यावरती बघा कसे स्वच्छ काजू आम्हाला भेटले. मग काय आईने मस्तपैकी भाजी बनवली, बघू शकता. आणि मग काय गरम गरम भाकरी आणि घावण्यासोबत ताव मारला. तर मी बघून एन्जॉय करा मित्रांनो, आणि मी खाऊन मग एन्जॉय करतो.